नमस्कार मित्रांनो, मी माझ्या जावेवर फारच जळायची, कारण ती दिसायला खूपच सुंदर होती. माझी जाऊबाई गेल्या काही दिवसांपासून फेसबुकवर खूप ॲक्टिव्ह राहायची. मी संदीप नावाने एक फेक I D बनवला आणि माझ्या जाऊबाईच्या फोटोला लाईक करून कॉमेंट केली. एक दिवस मी जाऊबाईला मेसेज केला की ममता, तू दिसायला खूप सुंदर आहेस, मला तुमच्यावर प्रेम झालं आहे. जर तुम्हाला मेसेज चांगला वाटला नाही तर मला ब्लॉक करा. हा मेसेज माझ्या जाऊबाईने वाचला आणि माझं नाव कविता आहे. मी आणि माझी जाऊबाई एकच घरात पण विभक्त राहतो. माझी जाऊबाई दिसायला खूपच सुंदर होती. त्यांना बघून कोणी विचार सुद्धा करणार नाही की त्या दोन मुलांची आई आहेत. त्यांच्या याच सुंदरतेवर मी सुद्धा खूप जळायचे. माझे मिस्टर आणि त्यांच्या मोठ्या भावाचा बिझनेस होता. मात्र एकत्र दोघं भाऊ एकत्र काम करत असल्यामुळे इन्कम पण चांगलं असायचं. माझा मोठा दीर म्हणजे रमेश त्यांच्या आई वडिलांचा खर्च करत असे आणि माझ्या नवऱ्यावर माझ्या छोट्या नणंद सृष्टीचा शिक्षणाचा खर्च आणि लग्नाची जबाबदारी होती. माझ्या जाऊबाईचे दोन्ही मुलं चांगल्या शाळेत शिकत होते, पण माझ्या लग्नाला सहा वर्षे झाले तरीही मला मूलबाळ नव्हतं. ममता माझ्यापेक्षा दिसायला खूपच सुंदर होती, परंतु कमी शिकलेली होती. मी दिसायला जरी सुंदर नसले तरी तिच्यापेक्षा जास्त शिकलेली होती. ममता नेहमी तिचं वय लपवत असे. ती तिचं वय पंचवीस आहे असं सांगायची, परंतु मला माहित होतं ममता तिच्या वयातील दहा वर्षे लपवत होती. आजकाल ममता फेसबुकवर जरा जास्तच ऍक्टिव्ह राहत होती. तिने सुनीता या नावाने अकाउंट खोललं होतं. मला जाऊबाईची गंमत करण्याची लहर आली म्हणून मी संदीप या नावाने फेक I D उघडली आणि त्या आय डीवरून ममताच्या प्रत्येक फोटोला लाईक आणि कमेंट करू लागले. अशा प्रकारे तीन महिने निघून गेले. ममताच्या फालतू शायरीला कॉमेंट करणारी मीच म्हणजे संदीपच होती. एक दिवस मी असेच ममताला मेसेज केला, ममता तू दिसायला फारच सुंदर आहेस, मला तुझ्यावर प्रेम झालं आहे. जर तुला हा मेसेज चांगला वाटला नाही तर मला ब्लॉक कर. हा मेसेज ममताने पण वाचला, पण तिने मला रिप्लाय दिला नाही. मला वाटलं की ती मला ब्लॉक करेल, पण दोन दिवसांनी ममताचा मेसेज आला, संदीप तुला ऐकून आश्चर्य वाटेल, पण माझं लग्न झालं आहे आणि मी दोन मुलांची आई पण आहे. हे बघून मी पटकन रिप्लाय केला, ही गोष्ट मला पण माहीत आहे, तरी पण मी तुझ्यावर प्रेम करतो. तू माझ्यावर प्रेम करावंस असा अट्टहास नाही, पण मी नेहमीच तुझ्यावर प्रेम करतच राहील. आपण दोघं कॉलेजला एकत्र होतो तेव्हापासून माझं तुझ्यावर प्रेम आहे. तू मला ओळखत नाही, पण मी तुला चांगलंच ओळखतो. आता तर मला पक्का विश्वास होता की ममता मला ब्लॉक करणार, परंतु संध्याकाळी तिचा रिप्लाय आला, तुझी ओळख मला काही पटेना, कॉलेजचा एखादा फोटो असेल तर पाठव, कदाचित त्यावरून मला तुझी ओळख पटेल. ममताच्या या मेसेज नंतर मी गुगलवरून स्कूलचे फोटो शोधले आणि ममताला पाठवले आणि तिला लिहिलं की ममता हे बघ, फोटो बघून तुला काही आठवतंय का बघ, आणि तुला काही आठवलं नाही तर मला विसरून जा, परंतु मी तुला विसरू शकत नाही.
संध्याकाळी मी जाऊबाईंना म्हणाले, दीदी आजकाल तुम्ही मला फेसबुकवर जरा जास्तच ऍक्टिव्ह दिसतात, तुमचे फॅन काही कमी नाहीत. त्यावर ममता म्हणाली, काय करू, दिवसभर घरात बसून कंटाळा येतो, मग थोडा वेळ फेसबुकवर घालवते. माझी छोटी नणंद सृष्टी आमच्यामध्येच राहत होती. सृष्टीचा एक बॉयफ्रेंड होता, त्याचं नाव रोहित होतं. त्याला भेटण्यासाठी सृष्टी घरातून मला विचारून बाहेर पडायची. सृष्टी आणि माझ्या मध्ये नणंद आणि भावजईपेक्षा मैत्रीचं नातं जास्त होतं. आम्ही एकमेकींकडे सर्व गोष्टी शेअर करायचो. सृष्टी आणि रोहितची जोडी खूप छान होती. फक्त प्रॉब्लेम एकच होता, रोहित दुसऱ्या जातीतील होता. एक दिवस कॉलेजच्या नोट्स देण्यासाठी रोहित घरी आला. ममताने त्याला सृष्टीसोबत बघितलं आणि जातीवरून अख्खं घर डोक्यावर घेतलं आणि रोहितचा अपमान करून त्याला घरातून काढून दिलं. माझा नवरा सृष्टी आणि रोहितच्या लग्नासाठी तयार होता, परंतु माझे मोठे दीर आणि जाऊबाईचा या लग्नाला विरोध होता. त्यांना वाटत होतं की सृष्टीच्या लग्नाचा खर्च वाचवण्यासाठी आम्ही तिला मुद्दामून मोकळीक देत आहोत, म्हणजे ती कुठल्याही जातीच्या मुलाबरोबर पळून जाईल आणि लग्न करेल. म्हणून ते सृष्टीच्या लग्नासाठी आमच्या जातीतला मुलगा शोधत होते. मी संध्याकाळी स्वयंपाक करत असतानाच फेसबुकवर ममताचा मेसेज आला आणि मी स्वयंपाक करत करत मेसेज बघू लागले. मी भाजी गॅसवर ठेवून ममताचे मेसेज बघू लागले. तिने लिहिलं होते की, संदीप, फोटो पाहून मी तुला ओळखलं आहे. आजकाल तू काय करतोस? मी रिप्लाय दिला, ममता, मी मुंबईमध्ये फिल्म डायरेक्टर आहे आणि मला माहीत आहे तुम्ही पण मुंबईमध्ये राहता. मी ठाणेमध्ये फ्लॅट घेतला आहे. तुमची इच्छा असेल तर आपण जुही चौपाटीवर भेटूया. मेसेज पाठवण्यात माझी गॅसवरची भाजी जळाली. जळण्याचा वास बघून सृष्टी किचनमध्ये आली. मी पटकन फेसबुक बंद केला आणि कामाला लागले. थोड्या वेळाने ममताचा रिप्लाय आला, मला पण मूवीमध्ये हिरोईन म्हणून काम करायची इच्छा होती, पण लहानपण खेड्यात गेलं आणि कमी वयात लग्न झालं. माझी स्वप्न अर्धवट राहिली. उद्या आपण चौपाटीवर नक्की भेटूया. मी कामाचं निमित्त काढून ममताच्या रूममध्ये आले. तिच्या चेहऱ्यावर संदीपच्या प्रेमाचे रंग बघायचे होते. मी ममताला म्हणाले, काल फेसबुकवर तुम्ही जो फोटो टाकला त्यात खूप छान दिसत होता तुम्ही. मी लाईक पण केलं. माझ्या तोंडा तोंडातून तिची प्रशंसा ऐकून ममता म्हणाली, आजकाल मी थोडी जाड झाली आहे. फोटोत मी जराशी जाड वाटत आहे. मी म्हणाले, नाही दीदी, तुमच्यासारखी फिगर तर शिल्पा शेट्टीची पण नाही. त्यावर ममता म्हणाली, नाही समीक्षा, मी थोडीशी जाडच वाटते.
मी विचार करत आहे की उद्यापासून जिम जॉईन करते. चौपाटी घरापासून किती दूर आहे? तिकडे लेडीज जिम आहे. ममताच्या तोंडातून हे शब्द ऐकून मला धक्का बसला. ममता म्हणाली, मला पहिल्यापासून हिरोईन होण्याचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न कधी ना कधी पूर्ण होणारच, म्हणून मला माझ्या फिगरवर लक्ष ठेवायला हवं. मी विचार करू लागले, जाऊबाई संदीपला खरंच फिल्म डायरेक्टर समजत आहेत आणि त्या त्याच्या प्रेमात पण आहेत. मला गप्प बघून जाऊबाई म्हणाली, अगं काय झालं कविता, सांगशील का? चौपाटी किती लांब आहे घरापासून? मी म्हणाले, जवळच आहे, रिक्षाने गेले तर पंधरा रुपये लागतील. माझा तीर बरोबर लागला होता. मी माझ्या घरी आले. माझा नवरा दीपक पण घरी आला घरी आले होते. ते मला म्हणाले, दादा सृष्टीसाठी त्यांच्या ओळखीच्या बिझनेसमॅन मल्होत्राच्या मुली मुलाशी बोलणी करत आहेत आणि तो सुट्टीसाठी भारतात आला आहे. ते ऐकून शेजारीच उभी असलेली सृष्टी माझ्याकडे पाहू लागली. मी दीपकला म्हणाले, तुमच्या दादाला सृष्टीचं लग्न करण्याची एवढी का घाई झाली आहे? सृष्टीच्या लग्नाची जबाबदारी आपली आहे, मग ते एवढं टेन्शन का घेतात? दीपक म्हणाला, सृष्टीच्या लग्नाची जबाबदारी आपल्यावर आहे याचा अर्थ असा होत नाही दादाने सृष्टीच्या लग्नाबद्दल विचार करू नये. सृष्टी त्याची पण बहीण आहे. ते बोलणं ऐकून सृष्टी जवळ आली आणि म्हणाली, दादा मी फक्त रोहित सोबत लग्न करेल. जर तुम्ही मला जबरदस्ती लग्न करण्याचा प्रयत्न केला तर मी विष पिऊन जीव देईन. दीपकने सृष्टीचं बोलणं ऐकून तिला प्रेमाने समजावलं, तू टेन्शन घेऊ नकोस, तुझं लग्न रोहित बरोबर होईल. तू रोहितला सांग की त्याने त्यांच्या घरच्यांची परमिशन घ्यावी. त्यावर सृष्टी म्हणाली, रोहित आणि त्याच्या घरचे या लग्नासाठी तयार आहेत. दुसऱ्या दिवशी रविवार होता. दोन्ही भावांनी सुट्टी घेतली. माझे मोठे दीर आणि ममता सृष्टीच्या लग्नाबाबत बोलण्यासाठी आमच्या घरी आले. माझे दीर म्हणाले, संदीप हा एक चांगला मुलगा आहे. माझे सहकारी मल्होत्रा यांचा एकुलता एक मुलगा आहे. संदीप मुंबईला राहतो आणि त्याची स्वतःची फिल्म इंडस्ट्री आहे. आताच तो परदेशातून भारतात आला. आज दुपारी तुम्ही सृष्टीला घेऊन आमच्या घरी या. सृष्टीने सगळं बोलणं ऐकलं. ती रागाने लाल झाली आणि तिच्या रूममध्ये जाऊन रडायला लागली. मी सृष्टीच्या रूममध्ये गेले आणि तिला समजावत म्हणाले, सृष्टी, तू तुझ्या वहिनीवर विश्वास ठेव, तुझं लग्न रोहित सोबतच होईल. सृष्टी रडतच म्हणाली, पण कसं काय वहिनी, मोठे दादा तर संदीप नावाच्या मुलासोबत माझं लग्न ठरवत आहेत. जगात असं कोणीच नाही की ते मोठ्या दादाला सम समजा समजू शकतात. मी सृष्टीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, असा एक व्यक्ती आहे जो मोठ्या दादांना समजावून सांगू शकतो. ती म्हणते ममता वहिनी. सृष्टी म्हणाली, परंतु ममता वहिनी या लग्नासाठी तयार नाही, तर मग ती दादाला कसं काय समजावेल? मी सृष्टीला म्हणाले, तू जास्त विचार करायचं सोडून दे, सगळं माझ्यावर सोड आणि मुलगा बघण्यासाठी तयार हो. मल्होत्राच्या मुलाचं नाव पण संदीपच होतं. हे ते ऐकून माझ्या डोक्यात एक विचार आला. मी माझ्या जावेला मेसेज केला, ममता, उद्या आपण चौपाटीला भेटण्याचा प्लॅन कॅन्सल करूया, कारण आज मला माझ्या आई वडिलांसोबत सेक्टर चारमध्ये मुलगी बघायला जायचं आहे आणि आम्हाला घरी यायला संध्याकाळ होईल. ममता म्हणाली, सेक्टर चारमध्ये तुम्ही कोणाच्या घरी जात आहात? मी लिहिलं, रमेश खरात. ममताने लिहिलं, मनोहर खरात माझा नवरा आहे. खरं तर तुम्ही माझ्या नंदेला बघायला येत आहेत. मी लिहिलं, प्लीज ममता, खरं तर माझी लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही, कारण मी फक्त तुमच्यावर प्रेम करतो. पण काय करू, ही गोष्ट माझ्या आईवडिलांना कशी समजावू? सांग ना. घरातील लोक जबरदस्ती मला मुलगी बघायला घेऊन जात आहेत. हे बघा, मी तुमच्या नंदेसोबत लग्न नाही लग्न नाही करणार, पण उद्या तुमच्या घरी नक्की येईल. त्या निमित्ताने तुमच्याशी ओळख होईल. ममताने लिहिलं, सृष्टी माझ्या इतकी दिसायला छान नाही, पण खूप चांगली मुलगी आहे. वाटतं तर तिला पसंत करा. मी लिहिले, मी तुमच्याशिवाय दुसरं कोणाचा विचारच करू शकत नाही. काल जी तुम्ही फेसबुकवर ग्रीन साडी घालून फोटो टाकला होता, उद्या पण तीच ग्रीन साडी नेसा. दुपारी मी आणि सृष्टी तयार होऊन शेजारी असलेल्या जाऊबाईच्या घरी गेलो. माझ्या जाऊबाईने हिरव्या रंगाची साडी घातली होती. त्या खूपच सुंदर दिसत होत्या. थोड्याच वेळात त्या घराबाहेर एक कार येऊन उभी राहिली. त्यातून एक तरुण मुलगा व त्याचे आई वडील खाली उतरले.
संदीप देखील खूपच हँडसम दिसत होता. संदीपला बघताच ममता खूप खुश झाली. कोणत्या ना कोणत्या निमित्ताने ती मुद्दाम संदीपच्या पुढे येत होती. सर्व लोक हॉलमध्ये बसलेले होते. ममता एकदम संदीपच्या समोर बसली होती. पाहुण्यांचा पाहुणचार करणे आता माझी आणि सृष्टीची जबाबदारी होती. सगळ्यांची पसंती झाली आणि ते लोक निघून गेले. सगळे पाहुणे गेल्यावर गेल्यावर आमच्या घरच्या लोकांची मीटिंग बसली. सगळी लोक संदीपच्या घरच्यांची खूप प्रशंसा करत होते. परंतु माझ्या जाऊबाई एकदम शांत होत्या. माहीत नाही त्यांना काय झालं होतं. कदाचित प्रेमाचा रंग जरा जास्त चढला होता त्यांच्यावर. मी बाथरूममध्ये गेले आणि ममताला एक मेसेज टाईप केला. ममता, तू तर हिरव्या साडीमध्ये एकदम आयटम वाटत होती. तुला पाहिल्यानंतर मी वेडा झालो आहे. माझ्या घरच्यांना सृष्टी पसंत आहे. माझे आई वडील तर गाडी तुमच्या घरच्या संस्कारांबद्दलही बोलत होते. मी तर तुमच्या प्रेमात इतका बुडालो की प्रत्येक हिरव्या की प्रत्येक हिरव्या रंगाच्या साडीत मला तुम्हीच दिसत आहेत. असं काहीतरी करा ना की हे लग्न मोडेल. लग्न होऊच नये. मी मेसेज सेंड करून हॉलमध्ये आले. ममता तो प्रेमाचा मेसेज वाचण्यात मग्न होती. मी ममताला विचारलं, दीदी, तुम्हाला मुलगा कसा वाटला? ती म्हणाली, मी काय बोलू? मी जर काही बोलले तर तुझ्या मोठ्या दिराला राग येईल. तिथं बसलेल्या ममताचा नवरा म्हणाला, ममता, तुला हे स्थळ आवडलं नाही का? ममता म्हणाली, स्थळ तर चांगलं आहे, पण आपण कधीच सृष्टी सृष्टीचं मन जाणून नाही घेतलं. ती तर रोहितवर प्रेम करते ना. रोहितचं सृष्टी रोहितचं पण सृष्टीवर प्रेम आहे. रोहितच सृष्टीसाठी योग्य मुलगा आहे. मी पण रोहितला भेटले आहे. चांगला मुलगा आहे तो, परंतु तुम्हाला आपल्या जातीतला मुलगा हवा आहे. ममताच्या तोंडून तोंडातून हे शब्द ऐकून माझा नवरा आणि सृष्टी ममताकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. माझे सासू सासरे पण सृष्टी आणि रोहितच्या लग्नाला तयार होते. ममताच्या डोक्यातून जातीचं भूत उतरलं होतं. माझी सासू उठली आणि माझ्या दिराच्या हाताला पकडून म्हणाली, तू तुझा हट्ट सोड. सृष्टीसाठी रोहित योग्य मुलगा आहे. सृष्टी आणि रोहितचं लग्न लावून दे. थोडा वेळ विचार केल्यानंतर माझा दीर म्हणाला, जर घरातील सगळ्यांना हे लग्न मान्य असेल तर मलाही काही हरकत नाही.
ते सृष्टीला म्हणाले, पुढच्या काही दिवसात रोहितच्या घरच्यांना बोलावून घे. मी माझ्या मित्राला समजून सांगेन की तू तुझ्या मुलासाठी दुसरी मुलगी शोध. आनंदात आम्ही तिघे आमच्या घरी आलो. घरी आलो आणि सृष्टी मला मिठी मारून रडायला लागली आणि मला विचारत होती, ती अशी कोणती जादू केली की वहिनी लग्नाला तयार झाली. मी माझा मोबाईल पाहिला. माझ्या जाऊबाईने मेला मला मेसेज केला होता, संदीप, माझ्या घरच्यांनी हे लग्न मोडलं आहे. आता आपल्यात कोणी नाही येणार. मी मेसेज बघून रिप्लाय दिला. मी म्हणाले, आता काही उपयोग नाही. उद्या माझे घरचे माझ्या नातेवाईकमधील मुलीबरोबर माझं लग्न करत आहेत. ममता, मला विसरून जा. आता मी विवाह करत आहे. असे पण तू तुझे मूल आणि नवरा सांभाळ आणि वय नाही तुझं असं वागायचं. मी एवढं बोलून ममताचा नंबर ब्लॉक केलं आणि अकाउंट डिलीट केलं. मला ममताची काळजी वाटली म्हणून शेजारी राहत असलेल्या जाऊबाई ममताकडे गेले तर त्यांनी मोबाईल स्विच ऑफ करून रडत बसल्या होत्या. मी त्यांना रडायचं कारण विचारलं तर त्या म्हणाल्या, मी आजपासून मोबाईलवर सोशल साईट्स वापरणार नाही. मी माझ्या लेकरांवर लक्ष ठेवणार. मी आता निवांत झाले, कारण जाऊबाईच्या डोक्यावरून प्रेमाचं.